तर शेतकरी मित्रांनो, आपल्या स्वयंभू आधुनिक फार्म शेती जोड व्यवसाय या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या ग्रामीण भागामध्ये शेतीला जोड व्यवसाय करणाऱ्या व शेतीत नवनवीन प्रयोग करणाऱ्या शेतकऱ्यांच्या मुलाखती व त्यांचं मार्गदर्शन मी तुमच्या समोर आणण्याचा प्रयत्न करत असतो. तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर भाऊ, तुमचं पूर्ण नाव आणि पूर्ण पत्ता सांगा एकदा.
दशरथ प्रल्हाद सूर्यवंशी, राहणार हसनी, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड.
बरं, तर मला सांगा, ही तुम्ही ही गलांडा शेती अं, कधीपासून करताय?
तर तेच पंधरा ते दहा पंधरा पंधरा वीस वर्षापासून.
बरं, याला शेवंती पण म्हणतात का काय?
अं, याला गलांडा म्हणतात, पिवळी शेवंती म्हणतात.
हा, तर अं, आता हे किती क्षेत्रावर आहे आपले गलांडा?
वीस गुंठे असतात जवळपास सर.
वीस गुंठे का?
हम्म.
बरं बरं, तर आपल्याकडे हे किती वर्षापासून करताय तुम्ही गलांडा शेती?
एक पंधरा ते वीस वर्षापासून चालू करत होतो सर.
ही पण बरं बरं, पंधरा वीस वर्षापासून. आणि मला सांगा, ही किती क्षेत्रावर तुमचं दरवर्षी चालूच राहते?
तर माझा एवढा प्लॉट दरवेळेस सुरुवात आहे. हे वीस गुंठे, दुसऱ्या वीस गुंठ्याचा प्लॉट रेडी राहते.
बरं बरं, आता हे जे प्लॉट तुमचा दिसायला, तर आता हा प्लॉट किती दिवस चालू शकते वर्ष?
हम्म. हम्म. सर जवळपास आता हे प्लॉट आपला एप्रिल मे पर्यंत आपण चालू चालू शकते.
एप्रिल मे पर्यंत.
हम्म.
बरं, म्हणजे लगन सराई आपली होती.
लग्न सराई होते सर. दुसरा ते पलीकडून नवीन प्लॉट लावलेलाच आहे.
बरं बरं, त्या तिकडे आहे की नाही?
हम्म. हा,
बरं, तर आता याच्या या एवढ्या गुंठ्यात किती रोपं बसले असतील?
जवळपास दोन हजार पुढे आहे सर.
दोन हजार फूट.
हम्म.
बरं बरं, आणि मला सांगा, आता हे एकदा लावल्यावर किती दिवसाला तोडा येते?
सर एकदा लावल्यावर अडीच महिन्यामध्ये, अडीच ते तीन महिन्यांनी फुल सुरू होते याला.
अडीच तीन महिन्यानंतर.
हम्म.
बरं, मग आता याचं व्यवस्थापन कसं करता? रोप लावल्यानंतर याला काय करावं लागतं?
रोप लावल्यानंतर सर रोप पिटकूस तर आपण आंबट ओलं पाणी म्हणून तसं पाणी देत असतो दो- तीन तीन दिवसाला.
हा, बरं, आणि काय खत व्यवस्थापन?
हम्म. खत एवढं पंधरा दिवसाला सर.
पंधरा दिवसाला.
हम्म.
अं, कोणतं खत काय वेगळं काय आपलंच?
आपले डीएपी वगैरे.
बरं बरं, काही नवीन वेगळं करायची गरज नाही.
नेऊन म्हणजे काय सर, आपलं गणपतीचं आपल्याकडे ढोरं असल्यामुळे म्हशी वगैरे हे ते आधी शेणखत राहते दाबून गेला.
हो, शेणखत. हां, अं, फवारण्या वगैरेला?
हम्म. राहतात ना सर फवारणी आपण.
फवारण्या राहतात.
हम्म.
अं, याच्यावर कोणता रोग येऊ शकते का?
हा, जास्त प- प्रमाणात बुरशीचा अटॅक असू शकते राहते सर याच्यावर.
बुरशीचा.
हम्म.
बरं बरं, मग अं, मला सांगा आता.
हम्म. बुरशी, पांढरी माशी.
हा, आता एकदा समजा अडीच महिन्यानंतर याला माल लागला आणि तोडा सुरू झाला, तर किती माल अं, नि- निघते?
हम्म. हम्म. तर स्टार्टिंग पासून सुरुवात केली तर पाच किलो पासून, पाच किलो समजा सुरुवात जरी म्हणलं तर पाच सहा किलो पासून सुरुवात होते सर याची.
बर,
हम्म. आणि नंतर आता वीस गुंठ्यामध्ये जवळपास रोजचा पण चाळीस ते पन्नास किलो माल जाते.
असं का?
हम्म.
अं, रोज आहे की नाही?
हा, रोज.
अं, एकंदरीत अं, याला सरासरी कमी जास्त प्रमाणात भाव किती राहते कमी?
तर क- तसा मार्केटचा भाव धरला तर आपल्याला मार्केट तर जवळ नाही सर, नांदेड शिव मार्केट नाही, तरी इथं आमचं बांधणं असल्यामुळे जवळपास चाळीस पंचेचाळीस प्रमाणे घेतात.
हो ना.
ऑप्शन असेल तरी चाळीस, सीझन असेल तर पंचेचाळीस पन्नास पर्यंत घेतात.
हात हातगावला.
हम्म.
बरं, तर शेतकरी मित्रांनो, यांच्या गावापासून तालुक्याचे ठिकाण हातगाव पाच सहा किलोमीटर आहे. ते तिथं नेऊन अं, दुकानदाराला पोहोचती करता आहे की नाही?
हम्म.
बरं, अं, म्हणजे आता तुमचं तिथं हमीच आहे की अं, दररोजचा माल?
नाही, बारा बारा मिनिटात सर, पडता पाणी राहो की उन्हाळा राहो, आमचं सुरूच असते.
हम्म. बरं, म्हणजे असं नाही ना दुसऱ्या पिकासारखी वा माल जास्त झाला तर घेत नाहीत, असं तुमचं नाही ना ठरलं?
नाही सर, आमचं बांधलेलं आहे ऑलरेडी, ते आपल्याला काही घेणं नाही.
हा. बर.
आपल्याला माझ्या जेवढं निघायचं ते नेऊन टाकत राहायचं. दोन तीन दुकानं आहेत.
हा हा.
हम्म.
बर.
आणि इथं पण मार्केट असेल तर आपण उभं पार्सल करतो.
उमरखेडला का?
हम्म.
उमरखेडला डेली मार्केट राहते का?
मार्केट नाही, पण अशी दुकान आहे, बसलं आहे मार्केट थोडं मोठं आहे तिथलं.
हा हा.
हम्म.
बरं बरं. तर मग अं, काय भाव जाते म्हणले तुमचं?
चाळीस पंचेचाळीस.
चाळीस पंचेचाळीस आहे की नाही?
हम्म.
बरं, तर मग एवढ्या क्षेत्रावर अं, किती निघते उत्पन्न तुमचा खर्च काटून वर्षाकाठी?
सकाळी तर नाही सर, पण एवढ्या वीस गुंठ्यामध्ये मी महिन्याला जवळपास तीस तीस पस्तीस हजार रुपये छापू छापतो.
एवढ्या ह्याच्यात आहे की नाही?
हम्म. खर्च जर का तरी सर पंचवीस पंचवीस हजार रुपये कुठेच गेले नाही महिना.
बरं बरं.
हम्म.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, हा युवा तरुण एवढ्या या गुंठा शेतीमधून, फुलशेतीमधून अं, वीस पंचवीस हजार सरासरी महिना चालूच राहतो यांचा. असाही उद्योग करतात आणि असेच तुम्ही काहीतरी उद्योग करा, खटपट घ्या. अं, कमी जास्त प्रमाणात थोडंफार अं, नुकसान पण होऊ शकते, पण लढावं लागते आहे की नाही?
हा, लढल्याशिवाय काय, शेतकरी संघर्ष करण्यासाठीच आहे ना.
आहे की नाही?
हम्म.
तर नक्की बघा, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा. जय जवान जय किसान.